महत्त्वाचं सांगायचं झालं तर माननीय उच्च न्यायालयाने अलीकडच्या काळात महाविकास आघाडीला संप करता येणार नाही बंद करता येणार नाही हे ये डॉक्टर जयश्री पाटील ज्या अध्यक्ष आहेत एस टी कष्टकरी जनसंघाच्या त्या निकालाच्या नंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार हे सगळ्यात अगोदर म्हणजे आपण खेळाच्या भाषेत म्हणायचं तर क्रीजवरून निघून गॅलरीत गेले त्यानंतर एकापाठ एक लोक निघून गेले म्हणजे संप करता येत नाही संविधानिकदृष्ट्या हे त्यांना मान्य करावं लागलं होतं परंतु आज जेव्हा एस टी कष्टकऱ्यांच्या बाबतीतली भूमिका आहे जेव्हा माननीय इंडस्ट्रीयल कोर्टानी जे संविधानिक न्यायालय आहे माननीय उच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या आधारेच संप करता येणार नाही असं स्पष्टपणे सांगितलं आहे संपाला बंदी घालण्यात आलेली आहे आणि हे सगळं असं सच सचसिद्ध असताना प्रेरित करणे मग ते उद्धव ठाकरेचे माजी आमदार कदम असतील खेडमध्ये जाऊन म्हणजे काय म्हणतो त्याला लुडबुड करणे किंवा मग राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार यांना मला तर आज म्हणायचं आहे की कुंभकर्णाला जशी जाग येत होती तशी दोन हजार अठराच्या नंतर अचानक कशी काय जाग आली शरद पवारांना एकशे चोवीस एस टीचे कष्टकरी शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी जेव्हा वीरमरण पत्करलं सातव्या वे वेतन आयोगासाठी आणि त्यावेळेस मात्र तुम्हाला श्रद्धांजलीसुद्धा वावू देवा वाटली नाही त्यावेळेस तुम्ही काही कष्टकऱ्यांना अगदी मांडीच्या जवळ अगदी मांडीवर बसून गोंजारता तसं तोडण्याचा प्रयत्न केला कष्टकऱ्यांना तीच मागणी आहे आमचीच मागणी आहे आणि जे तुमचे बगलबच्चे आहेत त्यांना करार पाहिजे पाच टक्क्याचा त्या कुठेतरी म्हणजे राजकारणाने काय म्हणतो त्याला प्रोजेक्ट करून स्पॉन्सर करून कष्टकऱ्या म्हणजे कष्टकऱ्यांना म्हणण्यापेक्षा राजकीय कोंडी करण्यासाठी हा चालवलेला केविलवानी प्रयत्न आहे आणि मला विजयभाऊंना हे म्हणायचं आहे वडेट्टीवार साहेबांना विजयभाऊ संविधान मान्य नाही का तर एक लक्षात घ्या जर न्यायालयाचा निकाल असेल तर ते तुम्ही मान्य केलं बावीस तारखेला आणि त्याही पुढं जाऊन मला असं म्हणायचं आहे की ज्या प्रकारे आज सत्तर टक्के गाड्या ऐंशी सत्तर नाही म्हणजे आँश, ऐंशी ऐंशी टक्के गाड्या चालू आहेत एसटीतले कष्टकरी जनसंघ हा म्हणजे अडुसष्ट हजार लोकांचं नेतृत्व करतो आणि सन्माननीय मुख्यमंत्री असे मुख्यमंत्री आहेत ज्यांनी कष्टकऱ्यांना ज्या शरद पवारांच्या काळामध्ये कालखंडामध्ये जे आहे म म्हणजे डिसमिस केलं होतं दोन हजार लोकां, लोकांना त्या लोकांना नोकरीत घेतलेले दिलदार उदारमतवादी म्हणजे अगदी प्रभू श्री रामचंद्राच्या विचारांना मानणारे मुख्यमंत्री आहेत आणि त्यांनी बोनस दिलं कर्मचारी अधिकाऱ्यांच्या बरोबरीनं सातवा वेतन आयोगाच्या संदर्भात आमच्या पाच वेळेस बैठका झाल्या जसं आपण म्हणतो की पावसाळ्यामध्ये जसं ते उगवतात काय उगवतो म्हणतो आपण छत्र्या उगवतात तसं हे उगवले आणि हे उगवून छत्र्या छत्र्या पावसाळ्यात उगवतात हा लाडके जे हे असतात हा पशु पाळलेले असतात घरातले ते जाऊन करतात आणि मग तिथं ते लाकडावर ते अशा छत्र्या उगवतात आहे ती सांगायचं तात्पर्य हे प्रोजेक्टेड आहे आणि त्याही पुढे जाऊन मला शरद पवारांना प्रतिप्रश्न विचारायचा आहे शरद पवार तुम्ही आ, आप आप गिरबान में झाक के देखो तो दिवस आठवा शरद पवार ज्या दिवशी गोवारी धारातीर्थ पडले होते जे गोवारी वीरमरण पत्करलं होतं त्यावेळेस तुम्ही एअरपोर्टवर होते की नव्हते आणखीन तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर देत नाही त्यावेळेस तुम्ही कोणत्या पदावर होते त्यावेळेस सरकार चालवत होते तुम्ही दुसऱ्या विभागाला दुसऱ्या मंत्रालयाला मुख्यमंत्री मोदयांना आणि गृहमंत्री मोदयांना प्रश्न विचारण्याच्या अगोदर के गिरेबान मे के देखो तो आपको त्यामुळे ना समज नाहीत पण तुम्ही ढोंग करता तुम्ही राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार गट जो आहे तुम्ही काल काय केलं काय त्या आमदाराचं नाव कोल्हापूरचे बंटी सतेज सतेज बादी सतेज बंटी पाटील जे आहेत शरद पवार पंचशील हॉटेलमध्ये बसतात सतेज काय बंटी पाटील कोणते आमदार आहेत त्यांना डेपोत पाठवतात तिथून माघार फिरावी लागते माघार बंटी पाटील की मी नाही चाले कोल्हापूर के डेपो मे आणि हे काय नाही तर हे राजकारण नाही पहिल्या चार घंट्यामध्ये तुम्ही तिकडं पाठवता म्हणजे पंचशील हॉटेलला शरद पवार असताना बंटी पाटीलला डेपोत पाठवतात म्हणजे हे म्हणजे हे याचं का कारण काय म्हणजे एकशे चोवीस कष्टकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या तेव्हा त्यांना आठवलं नाही आणि आम आमच्यावर टीका करणारे जे कोणी आहेत शरद पवारच्या ताटाखालचे त्यांना आम्हाला सांगायचं आहे, आहे की तुम्हाला टीका करण्याचा आमच्यावर याच्यासाठी अधिकार नाही तुमची लायकी जी आहे ना तुमची लायकी आमचे सुरेंद्र उके जे याचे आहेत भंडाऱ्याचे त्यांनी तुम्हाला वीस हजार मतांनी म्हणजे चित के के चित्त केलेलं आहे घायाळ केलेलं आहे चित्त केलेलं आहे त्याच्यामुळे तुमची लायकी आतापर्यंत तुम्ही स्वतःची खरी आयडेंटिटी लपून जगलेली माणसं आहेत हां अहो कोणी काहीतरी म्हणून घेतल्याच्यानंतर होत नसतंय तुम्ही सुरेंद्र उकेच्याच आरक्षणातून लढलेले आहेत हे लक्षात ठेवा सर चक्का आता तुम्ही माध्यम आहेत तिसरा डोळा आहेत किती ठिकाणी बंद आहे ऐंशी ठिकाणी चालू आहे आणि त्यांची भूमिका ही महाविकास आघाडीसोबत नाही पडळकर साहेब आणि खोत साहेबांची त्यांनी कालच सांगितले आज त्यांचा हे सुद्धा आहे म्हणजे त्यांच्या जे काय म्हणतो ते संघटना आहे त्याच्यावरला तो मॅसेज सुद्धा आहे की ते त्यांच्या सोबत राहून नाहीत ते कष्टकऱ्यांच्या मागणीच्या संदर्भाने आग्रही आहेत आणि त्याच्यामुळे कष्टकऱ्यांची मागणी सातवा वेतन आयोगाची हो आमची आग्रही आहेच आम्ही ती मागतच आहोत ज्या एक लक्षात ठेवा एस टी कष्टकरी जनसंघ जे आहे त्या मागणीला आग्रही आहे त्या मागणीला धरून आहे आणि आज सन्मान्य मुख्यमंत्र्यांमोदयांनी बोलावलेलं आहे त्यावेळेस एस टी कष्टकरी जनसंघाच्या अध्यक्ष डॉक्टर जयश्री पाटील आज संध्याकाळी सात वाजता तिथे असणार आहेत पदाधिकारी एस टी कष्टकरी जनसंघाचे असणार आहेत तिथं आणि आम्ही म्हणजे आमची भूमिका दाखवून देऊ परंतु हे सातवा वेतन आयोग मागणारे ही माणसं नाहीत राष्ट्रवादी काँग्रेसचे जे काही ताटाखालची लोक आहेत त्यांना जे आहे करार पाहिजे आज न्यायालयाने निकाल दिल्याच्या नंतर काल हे लक्षात घेतलं पाहिजे की माझ्या कष्टकऱ्यांवर याच राष्ट्रवादीच्या शरद पवारांच्या सत्तेच्या काळामध्ये ज्या प्रकारे कारवाया झाल्या प्रकारे कारवाया झाल्या तर हे दळबदरी हेरिंग चालवा म्हणतात आम्ही हेअरिंग चालवायला लावल्या नाही मुख्यमंत्री मोदय आल्याच्यानंतर एकनाथरावजी शिंदे आम्ही सगळ्यांना नोकरीत बिनशर्त घ्यायला लावलं तसं यांनी हेअरिंग चालवायला लावा म्हणतात मटण आणि माल मलिदा त्या कष्टकऱ्याकडून उकळला जातो आमच्या मागण्या वेगळ्या आहेत आमची मागणी सातवा वेतन आयोग आहे आणि आज संध्याकाळी सात वाजता सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांकड आम्ही आमची भूमिका मांडू ना देखे ना देखे। को चे हे बघ का तुम्हाला सांगतो उलटा चोर कोतवालकू डाटे तुम्हाला सांगतो सन्माननीय एस टी महामंडळाचे उपा आपले एम डी तथा उपाध्यक्ष हे अत्यंत संवेदनशील व्यक्ती आहेत त्यांनी कुसेकर साहेब सन्माननीय आय एस अधिकारी कुसेकर साहेब अत्यंत संवेदनशील व्यक्ती आहेत ते ह्या अगोदर ट्रायबल डिपार्टमेंटला होते अत्यंत मवाळ आहेत अत्यंत म्हणजे कष्टकऱ्यांना जीवाभावाचं समजणारे आहेत ते ड्रायव्हर साहेब कंडक्टर साहेब म्हणणारी व्यक्ती आहेत फुले शाहू आंबेडकरी विचारांना सर्वांकश श्रेष्ठ समजणारे आहेत आणि त्यामुळं ते आल्यामुळं भ्रष्टाचार बंद झाला आहे म्हणजे बी ओ टीमध्ये कोणत्याही कंत्राटदाराकून दलाली या दलालखोरांना मिळत नाही को कोणत्याही गा गाडीचं डिझेलचं प पर, परिवर्तन दुसऱ्या यंत्रणेमध्ये करताना दलालखोरांना दलाली मिळत नाही कोणत्याही टेंडरमध्ये दलालखोरांना दलाली मिळत नाही पाच टक्के म्हणजे करार करून ती दलाली मिळत नाही हे सगळं हे उलटा चोर कोतवालकू डाटे हे टोळकं आहेत आणि त्या टोळक्यानी चांगल्या व्यक्तीला नाव ठेवणं म्हणजे आकाशाला दगडं मारणं असं आहे